दरम्यान ईव्हीएम विरोधात पवार गट वकिलांची टीम उभी करणार आहे. कायदेशीर लढाईसाठी वकिलांची टीम आता गठीत करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ईव्हीएम विरोधातील लढाईसाठी विरोधकांनी अगदी आक्रमक भूमिका घेतल्याचं बघायला मिळत आहे. व्हीव्हीपॅटची मतं मोजण्यासाठी अर्ज करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. या क्षणाची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, ईव्हीएम विरोधातली लढाई आता विरोधक अधिक आक्रमकपणे लढतील असं कळतंय, काय अपडेट्स?
सौरभ, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आज बैठक झाली. या बैठकीमध्ये जे पराभूत उमेदवार आहेत या सर्वांनी बहुतेक ई व्ही एमवर संशय व्यक्त केला. या सर्व नेत्यांचं असं म्हणणं होतं की ज्या भागांमध्ये त्या उमेदवाराचं स्थानिक प्राबल्य आहे तिथे देखील त्याला मतं कमी पडलेली आहेत, असं होऊ शकत नाही. आणि अनेक उमेदवारांची मतंही सारखी सारखी दिसून येतात वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये, असाही काही जणांचा दावा आहे. यामुळे ज या सगळ्या घडामोडींवर शरद पवारांचं मत असं आलं की जर ई व्ही एमच्या बाबतीत तुम्हाला काही शंका आहे तर तांत्रिकदृष्ट्या पुरावे सादर करावेत, तशा स्वरूपाची जुळवाजुळव तुम्ही सुरू करा आणि पुढच्या काही दिवसातच या संदर्भात काही पुरावे मिळाले तर तसेच ते सा-, सा-, इलेक्शन कमिशन ऑफिसरकडे सादर केले जातील आणि विरोधक पुढील कालावधीमध्ये सोशल मीडिया असेल किंवा इतर माध्यमातून ई व्ही एमच्या बाबतीत आवाज उठवण्याची शक्यता आहे आणि यामुळे ई व्ही एमवरचे प्रश्न परत एकदा उपस्थित होणार आहेत असं दिसून येतं. आपणास माहिती आहे की राज ठाकरे यांच्या नेतृत्वात एकेकाळी सर्व विरोधक हे एकत्रित आले होते, पण त्यानंतरनं, अ, कुणीच त्याच्याबाबतचं भाष्य केलं नाही. राज्यातले नि-, लोकसभेच्या निवडणुकीत कल, अ, विरोधकांच्या बाजूने आले, त्यामुळे आळीमिळी गुपचिडी होती. आता परत एकदा व्ही ई व्ही एमचे मुद्दा काढत विरोधकांनी सुद्धा परत आक्रमक पवित्रा घ्यायची तयारी सुरू केलेली आहे. सौरभ.
सागर, यावर आपलं लक्ष असणारच आहे, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.